उसाला प्रतिटन 4000 दरवाढ आणि अंकुशचे प्रमुख धनाजी चिडमुंगे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज कुरुंदवाड शहरात बंद पाळण्यात आला. शेतकरी आणि कार्यकर्त्यांनी शहरातून रॅली काढत घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे द्या, उसाला योग्य दर मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांवरील हल्ले थांबवा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
अंकुश संघटनेचे धनाजी चिडमुंगे यांच्यावर हा जो हल्ला झाला त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत मी जाहीर निषेध करतो. भविष्यकाळात आम्ही देखील सर्वजण एकत्र येऊन ऊस दरासाठी लढा देऊ व सर्वसामान्य शेतकऱ्याशी न्याय मिळवून द्यायचं काम करू.
शेतकऱ्याची इतकी वाईट परिस्थिती कधीच आली नव्हती, तरी सुद्धा शेतकरी एकत्र येत नाही. शेतकऱ्याची जात एकच, त्याला कुठला धर्म, जात, पक्षपेक्ष असायचं काय कारण नाही. शेतकरी म्हणून सगळ्यांनी ही मागणी अगदी योग्य मागणी आहे, ताळेबंदाप्रमाणे योग्य आहे आणि ती मंजूर व्हायलाच पाहिजे.
अरे दरवर्षी आंदोलन करायला लागते आणि भीक मागितल्यासारखे उसाला दर मागितला जातोय. अरे द्या ना, जाहीर करा ना, ऊस चालू व्हायच्या अगोदर शेतकऱ्यांना द्या. अरे बळीराजा आहे म्हणून हे कारखाने आहेत, बळीराजा म्हणून देश चालला आपला. आणि माझं मत आहे की ह्या आंदोलन पुढच्या वर्षीपासून न करता हिने पहिला दर जाहीर द्यायला पाहिजे. अरे मताला 5-5 हजार रुपये दर देताय, मग शेतकऱ्याला दर द्यायला काय मागं पुढे बघताय? द्या ना दर.
की तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचा ऊस, तुम्ही ऊसाच्या कांडीला हात लावाच. उबाटाच्या स्टाईलनं शिवसेना त्याला उत्तर देईल. आणि तुम्ही आमचा जो दर मागितला आहे, या सगळ्या संघटनेच्या वतीनं सांगतो तुम्हाला की शेतकऱ्यांना घेऊन जो त्यांनी 4000 3400 रुपये जो दर दिला आहे तो शेतकऱ्यांना कुठल्याही मान्य नाही. म्हणूनच आम्ही सगळे रस्त्यावर उतरलोय.
आमच्या गावातले ज्या कारखान्याचे समर्थक, कामगार आणि संचालक यांनी आमच्या आंदोलनाच्या आड येऊन मला आणि आमच्या कार्यकर्त्यांना काल मारहाण केलेली आहे. आम्हाला मारहाण केली याबद्दल काय मत नाही, पण सगळ्या शेतकऱ्यांचं यामुळे नुकसान व्हायला लागलं आहे. आणि दंडुकशाहीनं साखर कारखाना सुरू करणे म्हणजे काय, तुम्ही साखर कारखान्याचे मालक नाही, कारखान्याचे मालक शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याला या दरात परवडत नाही. माझी या निमित्तानं सगळ्यांना एक आव्हान आहे, कोणत्याही शेतकऱ्यानं कुठल्याही कारखान्याची तोड घ्यायची नाही. ऊस या कारखान्यानं अजिबात द्यायचा नाही. जोपर्यंत मागचं देत नाहीत आणि चालूला आपल्या म्हणण्याप्रमाणे वाढवून देत नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांनी ह्या कारखानदारांची कुठलीही तोड घ्यायची नाही.
शेतकरी ऊस उत्पादकांना चांगला दर मिळाला पाहिजे यासाठी आमची या ठिकाणी मागणी आहे. आमचे नेते आदरणीय पवारसाहेब यांनी 72,000 कोटींची कर्जमाफी केलेली होती, पण स्वतःला विश्वगुरू म्हणणारे मोदी आणि अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, यांची कर्जमाफी करण्याची दानत सुद्धा या ठिकाणी नाही. नुसता तारीख पे तारीख, तारीख पे तारीख काम देण्याचं चालू आहे. तात्काळ निर्णय या मंडळींनी घ्यावा, अन्यथा शेतकऱ्यांचा हा आक्रोश वाढेल आणि कुठं जाईल हे सांगता येणार नाही.
यावेळी आप्पासाहेब गावडे, सचिन मोहिते, जय कडाळे, रावसाहेब आलासे, सुधाकर औरवाडे आदींसह शेतकरी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.